महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
नागेश पाटील आष्टीकर यांची कळमनुरी येथे कॉर्नर सभा. हिंगोली लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांचा कळमनुरी येथे कॉर्नर सभेला मतदाराचा चांगलाच प्रतिसाद. यावेळी आष्टीकर यांनी बोलताना म्हणाले की आजपर्यंतचे खासदार हिंगोलीसाठी निवडून दिले, ते हिंगोली लोकसभेसाठी गद्दार झाले, पण मी तुमचा एक सालगडी म्हणून 5 वर्ष इमानदारीने काम करणार आहे. यावेळी हिंगोली लोकसभा मतदारसंघातील मतदार हे जाणकार असून निष्ठावंतांनाच निवडून देतील असा मला विश्वास आहे. महायुतीचे उमेदवार बाबूरावजी कदम हे एक ठेकेदार असून 200 कोटी आणल्याचा खोटं आश्वासन देत आहे. सत्ता तुमची असताना कळमनुरी तालुक्याचा सिंचनाचा प्रश्न का मार्गी लावला नाही आणि आता वेळेवर लिफ्ट इरिगेशन बसून शेतकऱ्याचा सिंचनाचा प्रश्न सोडवू असा आश्वासन देतात, मग आतापर्यंत का झोपी गेला होता, असे यावेळी नागेश पाटील विरोधकांना सुनावलं. शिवसेनेचे विद्यमान आमदार संतोष बांगर हे वेळोवेळी भाषणात सांगत आहेत की 1200 कोटी रुपये या महाराष्ट्र सरकारकडून निधी आणून काम केले, परंतु एकाही जागी काम दिसत नाही. जागोजागी फक्त नारळच फोडून जनतेची दिशाभूल केली आहे, असे नागेश पाटील आष्टीकर यांनी कॉर्नर सभेत बोलताना सांगितले.
गोविंदाला इतक्या लवकर आणणं हे त्यांना माहीत आता काय त्यांचा उद्देश होता ते. पण आपल्याकडे एक पद्धत आहे, निवडणुकीच्या आखरी दिवशी एखादी रॅली फिली करतात आणि तसं एखादा सेलिब्रिटी आणतात. सुरुवातीपासून आता काय मला वाटतं रोजच्या रोजच कोणता ना कोणता तरी हिरो येत राहील. पैशाचा माज आहे, दुसरं काही नाही. बोला.
सर, असं सांगण्यात येत आहे की गद्दार वर्सेस निष्ठावंत याच्यावर सगळे आपले मुद्दे चालू आहेत. विकासाचा आपल्याला विसर पडला आहे असं विरोधकांची भूमिका आहे.
विकास या 10 वर्षामध्ये मोदी साहेबांना काय काय केले काय काय नाही सगळे जनता बघत आहे. त्यामुळे आम्ही आमच्यावर बोट करण्यापेक्षा आपण स्वतःच पाहायला पाहिजे की काय चालू आहे. गोविंदाला ते आणायला लागले, आम्ही हे जनता जनार्दन सगळं फिरायला लागलो. आज वल्गना खोट्या गोष्टी खोट्या वल्गना मोदी साहेब करतात. आमच्या महाराष्ट्रामध्ये काय नंगानाच चालला, काय पक्ष फोडाफोडी चालल्या, काय घरं फोडाफोडी चालले, काय समाजा समाजामध्ये भांडणं लावून चालले, कुठं विकास आहे, कुठं महागाई आहे, कुठं बेरोजगारी किती वाढलेली आहे, हे सगळ्या गोष्टी, शेतकऱ्याचे प्रश्न किती शिल्लक खातं, हे या गोष्टीवर तुम्ही त्यांना बोलवायला हवं ना, आम्हाला बोलवून काय करता?
त्यांनी असंही सांगितलं की आपल्या परिवाराबद्दल सुद्धा ते बोललेत की भावा भाव म्हणजे आलबेल आहे आणि दुसरी गोष्ट की महायुतीचा उमेदवार हा गरीब आहे.
बरोबर आहे ना, अतिशय गरीब माणसं, त्याच्यावर लक्ष ठेवा. अजून आपल्याला काही जमलं तर बघा, गरीब आहेत ते, भरपूर गरीब आहेत. आणि माझ्या घरचं मी पाहून घेईल ना, तुम्हाला इतकी चिंता कशाची पडली? माझा भाऊ आहे, आम्ही दोन्ही एका मायच्या पोटातून जन्मलो, आम्ही पाहून घेऊ ना. माझ्या भावाचं माझं इतकं भांडण नाही जितकं तुम्ही लावून द्यायला लागले. भोकार दिसलं की त्याला काय फाडताच का अजून काय? हा, चांगले कामं करायचे शिका ना, हे धंदे बस झाले की आता जरा दुसरं काय करता?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.